150 नक्षल प्रभावित जिल्ह्यांमध्ये नक्षल विरोधी काम झालं, ज्यात गडचिरोली पहिल्या क्रमांकावर आहे. गडचिरोली पोलिसांच्या या कार्याची 150 जिल्ह्यात आता रोल मॉडेल म्हणून अंमलबजावणी देखील होणार आहे. या संदर्भात गृहमंत्री RR Patil यांच्याशी बातचीत केली आमचा रिपोर्टर महेश तिवारीनं.
यावर्षी नक्षलविरोधी मोहीम राबवण्यामध्ये गडचिरोली जिल्ह्याचा पहिला क्रमांक आहे. देशात ज्या चकमकी झाल्या त्याच्यामधल्या अर्ध्या चकमकीमध्ये मारले गेलेले अर्धे नक्षलवादी हे गडचिरोली जिल्ह्यातले आहेत. एकूणच गडचिरोली पोलिसांचं जे यश आहे त्याची आता अंमलबजावणी देशातल्या इतर नक्षलप्रभावित जिल्ह्यांमध्ये होणार आहे. आपल्यासोबत आहेत राज्याचे गृहमंत्री आणि गडचिरोलीचे पालकमंत्री RR Patil. आपण त्यांनाच या संदर्भात विचारूया. तर एकूणच मला सांगा की गडचिरोली पोलिसांकडून यावर्षी जी नक्षलविरोधी मोहीम राबवण्यात आली त्याचं नेमकं यश किती प्रमाणात काय आहे?
नियोजनबद्ध पद्धतीने सगळ्यांनी संघटितपणाने समन्वय ठेवून जर कार्यवाही केली तर यशस्वी होते. हे आमचे या विभागाचे DIG आणि गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक सुवेश हक यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. कॉन्स्टेबलपासून अगदी वरिष्ठापर्यंत आत्मविश्वासाने मोहिमा आखल्या गेल्या. जर एखादी माहिती मिळाली तर अगदी वरिष्ठ अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांनी स्वतःवरचं संकट मानून जीव धोक्यात घालून अनेक ठिकाणी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला आणि अनेक ठिकाणी त्यांना यश आलं. वर्षा दीड वर्षापूर्वीची गडचिरोलीची परिस्थिती थोडीशी वेगळी होती. मोठ्या प्रमाणात पोलीस दलातले कर्मचारी मारले जात होते, निरपराध नागरिकांच्या हत्या होत होत्या. पण गेल्या वर्षभरात देशभरातल्या पोलिसांना मार्गदर्शक ठरू शकेल इतकं चांगलं काम आपल्या गडचिरोली जिल्ह्यातल्या पोलीस दलाने करून दाखवले.
आणि पुढची बातमी आपण बघणार आहोत ती म्हणजे आजच्या स्वातंत्र्य दिनी दोन नेत्यांमध्ये झेंडावंदनावरून कशी चांगली जुंपली ते. मसुरीमधला हा सगळा प्रकार आपण बघतो आहोत. इथले भाजपचे खासदार गणेश जोशी आणि काँग्रेस नेते मनोहर माल या दोघांनाही ध्वजवंदन करायचं होतं आणि यावरून जमलेल्या हजारो लोकांसमोर या दोन नेत्यांमध्ये कसा वाद रंगला ते आपण बघतोय.